नमस्कार गाईज, माझं नाव रोहित. तर स्वागत आहे माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर आपण निघालोय बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स सोबत कोल्हापूर देवदर्शनाला.
बोल बोल.
पवना रिवनी पवना है, जाए शिखर पे खड़ा हो.
देवता फिर भी देवता है.
तर गाईज, आता आम्ही निघालोय आणि हे दोघं आम्हाला भेटलेत.
भेटले नाहीयेत, आम्ही येणारच होतो तुझ्यासोबत.
अच्छा, म्हणजे ह्या लोकांमुळे आपण आलोय.
हा, एक्झॅक्टली, बरोबर, अगदी बरोबर.
आणि ही आहे बस. काय बोलू मला नाही समजत आहे.
पहिला व्हिडिओ आहे ना, तर ठीक आहे, होतं असं, पण तू युज टू होऊन जाशील.
नाश्ता आणि कोकम सरबत आलंय. इथे लोकांचं खात आहेत, आपण पण खाऊन घेऊ. आणि हा चाल
सर्वांना कॉम्प्लिमेंटरी असतं. चहा, नाश्ता, जेवण, बिसलरी आणि हे तर असतंच, पण खूप काही गोष्टी या आपण अपग्रेड करत असतो बालाजी टूर्स मध्ये. ब्लॉग पूर्ण बघा, काय काय नवीन देणार आहोत ते तुम्हाला कळेल. रामकृष्ण.
आपल्या दादाने किट आणले, त्यात शॅम्पू आहे, साबण आहे, टूथब्रश आणि I D card. आणि त्याचबरोबर आत्ताच चालू होतंय हे ब्रश. आणि एवढे मस्त आहेत, एवढे मस्त आहेत की बघा तुम्ही. आणि
ऍक्च्युली छान आहे. एकदा स्टार्ट झालं ना की खूप छान वाटतं.
मी हेल्दी चिक आहे, हेल्दी चिक.
हाइट से बात कर, हाइट से.
हाईट मी हिल्स घालीन, मी
ऊपर देख, ऊपर देख.
<laughs>
हिल्स मी हिल्स घालीन, हिल्स.
बोल ना वरती बघायला.
अरे हाइट से बात कर, हाइट से.
आता बोल, आता बोल, आता बोल, बोल बोल.
तर पवना रिवनी पवना है, जाए शिखर पे खड़ा हो.
देवता फिर भी देवता है.
A few moments later.
आपण आलोय जोरबा हॉटेलला आणि आता आपल्याला रूमच्या चाव्या देतील. इथून एंट्री आहे, रूममध्ये जाऊन भेटलो. गाईस, आता आपण रूमवर पोहोचलोय. रूमची चावी दिली आहे त्यांनी आणि इथे असा एक मस्त असा रूम आहे, ए सी अँड ये. लवकरच फ्रेश होऊ, नाश्ता करू आणि पाचव्या माळ्यावर नाश्ता आहे, फेटा बांधायचा आहे आणि मग नंतर कोल्हापूरची महालक्ष्मी इथे जायचं आहे आपल्याला. आणि पुढचं आपण दाखवतो तुम्हाला.
थांब थांब.
Guys, check outfit. आता आपल्याला नाश्ता करायला जायचं आहे. ते नाश्ता झालं की महालक्ष्मीच्या मंदिरात आणि महालक्ष्मीच्या मंदिरावर परत यायचं. आता आपण नाश्ता करताना भेटू. गाईज, नाश्ता आलाय. मी, दादा, वैष्णवी आणि मयुरी नाश्ता एन्जॉय करतो. बाय. त्याला एक ही बॅग दिली आहे, तिथे महालक्ष्मीला जाऊन आपण काही शॉपिंग करू तर ते त्यासाठी. आणि ही आपल्याला टॅग दिलेली मगाशी, ते ह्याला लावायला बोलले आहेत. आता निघू आपण. महालक्ष्मी मंदिरला पोहोचलोय आणि इथून एंट्री आहे महालक्ष्मी मंदिरात जायला. सगळे तुम्ही पाठी बघू शकता, सगळे आलेत. आता पुढे जाऊन बघू. इथे सगळे शॉपिंग करण्यासाठी नंतर आपल्याला टाइम देणार आहे आणि मस्तपैकी दर्शन घेऊन भेटू आपण. आता काय माहिती नाही आतमध्ये कॅमेरा ऑन करायला देत आहेत की नाही, पण बघू आता भेटू. चार तासानंतर आम्ही पोहोचलोय दरवाजावर आणि आतमध्ये जसं दाखवलं कॅमेरा फोन अलाउड नाही आहे, तर इथे आपण फोन बंद करून बाहेर भेटूया. तर गाईस, दर्शन झालंय, जेवायला बसलो डायरेक्ट येऊन आणि ते जेवायला स्टार्ट केलं. आपण पण जेवायला घेऊ. तर गाईस, आपण जेवलो आणि झोपलो आलं आणि चेंज केलं. आता आपण जातोय दुसऱ्या स्पॉटला, तिचं नाव मला माहिती नाही आहे, पण जाऊन भेटून बघू.
दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानूनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. आता थवरनं बोला.
तर गाईज, आपण आलो आता शाहू पॅलेसला. इथून एंट्री आहे. सगळे आता आपल्या सोबतच आहोत. कदाचित आतमध्ये जाऊन कॅमेरा फोन अलाउड नाही, तर बघू, ट्राय करू थोडंसं काय निघतंय का. आणि तोपर्यंत बाहेरून व्ह्यू बघा. गाईज, असा पॅलेस बघून झालाय, खूप मस्त आहे. खूप काय काय गोष्टी शिकायला भेटल्या.
कन्फर्म करा दादा.
आणि आपला दादा इथे आहे.
रामकृष्ण हरी.
गाईज, आता आपण आलोय दख्खनच्या राजा ज्योतिबाला आणि मस्त हवा सुटली आहे. हा व्ह्यू बघा मस्तपैकी. आणि इथून सरळ जायचंय ज्योतिबासाठी. पुढे जाऊन भेटू. याही मंदिरात मला वाटत नाही की कॅमेरा अलाउड असेल, तरी आपण ट्राय करू.
सुंदर असं वातावरण झालंय आणि मस्त पण दर्शन झालं आपलं, लवकरच दर्शन झालं. आता आपण लवकरच हॉटेलला निघू आणि तिथे जाऊन भेटू आपल्याला लवकरच. आणि इथे आपले दादा जर्नी विथ निखिल,
विनायक,
रोहित दादा आणि विनायक दादा.
सुंदर सुंदर.
रात्रीचं जेवण आलंय, भात, मुगाची भाजी, चपाती, कोशिंबीर आणि अनलिमिटेड आईस्क्रीम असं दादा बोलले आपल्याला. तर गाईज आपण जेवलो आणि झोपायलाच जात होतो, तेवढा दादा आला आणि बोलतो की चला तुम्हाला काहीतरी दाखवतो. ते म्हणजे कोल्हापूरचं मरीन ड्राईव्ह. दिसत तर काय नाही. आणि हे बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा आठवा पॉईंट आहे. हे नेक्स्ट ट्रिपपासून चालू करणार आहे. थोडं दिसत नाही पण तुम्हाला नीट दाखवतो, थांबा. तर गाईज आज आपण कोल्हापूरची महालक्ष्मी, दख्खनचा जोतिबा आणि छत्रपती शाहू महाराज पॅलेस बघितला आणि हा चौथा पार्ट म्हणजे रंकाळा तलाव. तर हे सगळं बघितलंय. उद्याच्या पार्टमध्ये अजून खूप सारे टेम्पल फिरायचे आहेत, तोपर्यंत तुम्ही बघत राहा हा ब्लॉग. सेकंड पार्टमध्ये भेटू. बाय.
पाठी पाठी रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
Body, I'm an icon, man. Damn, my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.